अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने लोकसभा निवडणुकीसाठी शहरातील कचरा वेचक महिलांना 100% मतदान करण्याची शपथ देण्यात आली. मतदान करणे हे राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि आपला हक्क मिळवण्यासाठी सर्वांनी मतदान करावे असे आवाहन यावेळी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केले. यावेळी आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, उद्यान विभाग प्रमुख शशिकांत नजान, विकास उडानशिवे आदी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.